सांगणार आहे की मी कितवी ते सगळी हिस्ट्री सांगणार आहे आणि कसं कसं अभ्यास करते ते. तर माझं नाव आहे रितिका रोहित चव्हाण. माझ्या पप्पाचं नाव आहे रोहित आणि माझ्या मम्मीचं नाव आहे स्वाती आणि ध्रुवचं खोटं नाव आहे चिक्कू आणि माझं खोटं नाव आहे रितू. तर मग पप्पा मम्मीला खोटं नाव नाही आहे. तर मग मी आहे सेकंडमध्ये, सेकंड बीमध्ये. माझं स्कूल आहे पुणे कॅम्ब्रिज पब्लिक स्कूल, हे त्याचं नेम आहे. आणि आता एक्झाम आहे फायनल. परवा पहिला ड्रॉइंगचा पेपर झाला, नंतर CCSचा पेपर झाला. मग मला 4 दिवस सुट्टी होती. तर परवा ऑनलाईन लेक्चर झालं आणि आज पण झालं ऑनलाईन लेक्चर. तर मग उद्या एलगाचा पेपर आहे. एलगानंतर आहे पेपर हिंदी, नंतर मॅथ्स, नंतर मराठी, लास्टला आहे मराठी, नंतर मग संपले पेपर. मग नंतर थोड्या दिवसात पॅरेंट्स मीटिंग आहे. ज्याला पण मार्क्स कमी पडतील त्याला दुसरीतच घालणार आहे आणि ज्याला पण मार्क्स चांगले पडतील त्याला तिसरीत घालणार आहे, असं आहे. आणि मी आता आहे दुसरीत, आता मी जाणार आहे तिसरीत. आणि मी अभ्यास करते, ध्रुव माझी काय पण खोड काढतो म्हणून माझा अभ्यास नाही होत. आणि एका रूममध्ये गेली की ध्रुव माझ्या मागं येतो, म्हणून माझ्या ध्रुवामुळं अभ्यास नाही होत. मग तो माझी खोड काढतो, मी मम्माला सांगते का. तर मग म्हणजे तो ध्रुव म्हणजे त्याला जोरात मारलं की हळू. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मी दररोज सगळे सगळे व्हिडिओ करते, कधी कधी प्रॅक्टिस करते. तर मी म्हणजे दररोज मला प्रॅक्टिस करायची असती, पण आता एक्झाम सुरू म्हणून पप्पा म्हणतात की तू अभ्यास कर, तू प्रॅक्टिसला नको जाऊ, तुझी एक्झाम झाली की मग तू वर जात जा प्रॅक्टिसला. तर बाय.